MHADA lottery form भरताना Aadhaar card, PAN card, domicile certificate, income tax return हे चार डॉक्युमेंट आपल्याकडे असणे आवश्यक आहे. आधार कार्डला मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे, कारण आधार कार्डवरती जेव्हा आपण तिथे डिजी लॉकरला एंटर करतो तेव्हा तिथे OTP जात असतो. OTP गेल्यानंतर मग ते व्हेरीफाय होत असते. त्याच्यानंतर आपलं डोमेसाईल सर्टिफिकेट 2018 नंतरच असावं. त्यानंतर इन्कम टॅक्स रिटर्न हे आपल्याकडे असावं. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे MHARDA लॉटरीमध्ये फॉर्म भरताना. आणि तुम्हाला जर स्पेशल कॅटेगरीमधून जर फॉर्म भरायचा असेल तर तुमचं ते स्पेशल कॅटेगरीचं सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. जसे की SC, ST, विमुक्त जाती, भटक्या जमाती, पत्रकार, जे defence personnel, ex serviceman, state government, journalism, म्हणजे ज्या असतात ज्या कॅटेगरी त्याचं स्पेशल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, ते आपल्याला अपलोड करावं लागते. फॉर्म भरताना गडबड करू नका, व्हिडिओला आणि स्किप करू नका. स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये पूर्ण A to Z माहिती पूर्ण क्लिअर केलेली आहे. फॉर्मचा जो हा पार्ट असतो म्हणजे हा फॉर्म आपल्याला दोन स्टेपमध्ये भरावा लागतो. सर्वप्रथम तुमचं जे domicile certificate, income tax return हे तुम्हाला जेव्हा तुम्ही अपलोड करता त्याला 2, 3, 5 दिवस लागतात. जसं व्हेरीफाय होल्यानंतर नंतर मग तुम्ही ज्या लोकेशनला तुम्हाला सिलेक्ट करून मग नंतरचा तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. त्यानंतर मग तुम्हाला पेमेंट करावं लागतं फॉर्मचं हे केल्यानंतर. रिफंडसाठी सुद्धा तुम्हाला बँक अकाउंट तिथे एंटर करावं लागतं आणि नॉमिनीसाठी सुद्धा तुम्हाला तिथे डिटेल्स फिलअप करावे लागतात. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप भरा आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म पूर्ण सबमिट करा. अशी ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याने मला पैसे मिळत नाही, तुम्हाला पैसे मिळत नाही, पण जस्ट एक असा एक नवीन व्हिडिओ काढण्यासाठी आम्हाला मोटिवेशन मिळते. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. सर्वप्रथम तुम्ही गुगल क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला हाऊसिंग MHARDA हे एंटर करावं लागेल. त्यानंतर MHARDA साईट हे तुमचं पेज ओपन होणार आहे. स्किप इंट्रोचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा. त्यानंतर समोर आपला स्टार नावचं ऑप्शन असेल, येथे क्लिक करा. ज्यांच्या नावाने फॉर्म भरायचा त्यांचा पॅन कार्ड हा नंबर एंटर करा. I am not रोबोटला व्हेरीफाय करा आणि पुढे जा. ज्यांच्या नावाचं पॅन कार्ड आहे त्यांचं पूर्ण नाव तिथे आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ईमेल ID enter करावं लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर एंटर करावा लागेल. खाली स्टेप बाय स्टेप तिथे दिसत आपल्याला. त्यानंतर एक पासवर्ड बनवावा लागेल आणि कन्फर्म पासवर्ड एंटर करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला हे सर्व सेव्ह करावं लागेल. ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन पुढे नंतर होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ईमेल ID आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. साईट थोडी स्लो चालत आहे, त्यामुळे वेळ लागत आहे. त्यानंतर आपल्याला जो मोबाईल नंबर टाकला त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येणार आहे. त्यानंतर आपण जो ईमेल ID टाकला त्या ईमेल IDवरती OTP येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आधार व्हेरीफाय करावं लागेल. आधार व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तिथे एक डिजी लॉकरचा पासवर्ड एंटर करावा लागेल. जो आधार नंबरला मोबाईल नंबर एंटर केलेला आहे त्याच्यावरती सुद्धा एक OTP येत असतो. OTP आल्यानंतर आपल्याला नंतर डिजी लॉकरचा आपल्याला 6 डिजिटचा पिन एंटर करावा लागतो. जर आपण डिजी लॉकरचा आपलं जर पिन नसेल तर तुम्ही डिजी लॉकर मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करा आणि त्यानंतर मग तिथे रजिस्ट्रेशन करून मग पुढची प्रोसेस करा.
त्यानंतर इथे दोन ऑप्शन येणार आहेत, Aadhaar card, PAN card verify झालेला आहे, अलोला क्लिक करा. त्यानंतर हा समोरचा फॉर्म ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण Aadhaar card, new PAN card हे प्रोसेसच्या ऑप्शनला क्लिक करा. त्यानंतर इथे step by step state government आहे का, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे का, येस नो येस नो असं तुम्हाला पुढे करायचं आहे. जर तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय असाल तर येस करा, नसेल तर नो करा. स्टेप बाय स्टेप आपल्याला हे पूर्ण माहिती फिलअप करायची आहे या फॉर्ममध्ये. त्या फॉर्मला ज्याला तुम्ही येस करणार त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला तिथे अपलोड करावं लागतात. नो केलं, नो केल्यानंतर आपल्याला प्रोसेडला क्लिक करा. त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे का, असेल तर येस, नसेल तर नो, प्रोसेडला क्लिक करा. MHARDA एम्प्लॉय का, असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट विचारलेलं आहे 1/1/2018. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं बारकोडवालं डोमिसाईल सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. फोटो एकदम क्लिअर करा, त्यानंतर अपलोड करा, म्हणजे तुमचं डोमिसाईल पूर्ण एकाच वेळेस व्हेरीफाय होणार आहे. नाहीतर खूप जणांचे डोमिसाईल व्हेरीफाय रिजेक्ट झालेले आहेत, व्हेरीफाय होत नाही. जसं तुम्ही इथे डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करणार, अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते व्हेरीफाय होणार आहेत. व्हेरीफाय झाल्यानंतर जो डोमिसाईल सर्टिफिकेटला जो एक बारकोड असतो तो बारकोड तिथे कॅप्चर केला जातो सिस्टम थ्रू आणि त्यानंतर मग तुमची प्रोफाईल हे सेव्ह होते. त्याच्यानंतर ह्या दुसरी स्टेप आता इथे सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या स्टेपला आपल्याला अशी प्रोफाईल आपली ग्रीन दिसणार आहे. जे ग्रीन दिसणार आहे ते व्हेरीफाय झालेलं आहे, जे ब्लॅक आहे आपण ते येस नो नो केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुणे मंडळाचा फॉर्म भरायचा आहे, पुणेला क्लिक करा. कोणत्याही मंडळाचा जसं ऑप्शन येईल तसं तुम्ही क्लिक करून हा सेम फॉर्म एकच आहे, तुम्ही कोणत्याही मंडळाचा भरा, मुंबई मंडळ, कोकण मंडळ भरा, पुणे भरा, नाशिक म्हणा, छत्रपती संभाजीनगर भरा, स्टेप एकच आहे, फक्त मंडळ सिलेक्ट करावा लागतो. त्यानंतर या ज्या लोकेशनला तुम्हाला फॉर्म भरायचा ते लोकेशन इथे सिलेक्ट करा. ज्या कॅटेगरीमधून तुम्ही भरणार आहे त्या कॅटेगरीचे घरं तुमच्या इथे उपलब्ध होणार आहेत. जसं तुम्ही इन्कम सर्टिफिकेट अपलोड केलं ते कॅप्चर करणार आहेत आणि त्या कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला EWS, LIG, MIG, HIG जे कॅटेगरी असतात त्या कॅटेगरीचे तुम्हाला इथे घरे उपलब्ध असतात. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपल्याला हे या लोकेशनचा फॉर्म भरायचा आहे. या लोकेशनला फॉर्म भरण्यासाठी आपल्याला हे पूर्ण या लोकेशनची जाहिरात आपल्याला मिळते. राईट साईडला अप्लायचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करा. अप्लाय ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे कॅटेगरी आपण जी सिलेक्ट केलेली आहे त्या कॅटेगरी आपली इथे बाय डिफॉल्ट येणार आहेत. जसे की आपण मी ओपनमधून फॉर्म भरलेला आहे, तर ओपन येथे कॅटेगरी ओपन झालेली आहे. त्यानंतर इथे लिहिलेलं आहे ज्यांच्या नावाने फॉर्म भरणार त्यांचं कोणत्याही प्रकारे महानगरपालिकेमध्ये घर नसावं किंवा त्यांच्या मुलाच्या नावावरती घर नसावं, असेल तर तुमचं घर कॅन्सल केलं जाईल घर लागल्यानंतर. हा त्यांनी MHARDAचा जो नियम आहे तो इथे सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला इथे येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा.
त्यानंतर स्टेप आता नंतरची येणार आहे रिफंड डिटेल्स. रिफंड डिटेल्स तुम्हाला खूप सारे जे कन्फ्यूज आहेत की इथे रिफंड डिटेल्स कोणाची डिटेल्स एंटर करायची. रिफंड डिटेल्समध्ये त्याचीच डिटेल्स एंटर करा की ज्याच्या नावाने तुम्ही फॉर्म भरलेला आहे. उदाहरणार्थ XYZ नावाच्या नावाने जर तुम्ही फॉर्म भरला, जर तुम्ही ABC नावाच्या नावाची जर तिथे माहिती अपलोड करता तर हे सारासार चुकीचं आहे, त्यांच्या सिस्टम ते घेत नाही, त्यामुळे ते रिफंड येण्यासाठी प्रॉब्लेम येतो. जे तुम्ही EMD amount तुम्ही तिथे जमा करतात जसे की 15,000, 20,000, 50,000 आणि 1 लाख रुपये, हे जर तुम्ही इथं जर चुकी केली तर तुम्हाला नेक्स्ट टाईममध्ये जे पेमेंट जर तुमचं रिफंड येणार आहे ते तुम्हाला तिथे डायरेक्ट मग त्या मंडळाच्या ऑफिसला व्हिजिट करून मग तुम्हाला तिथे तुमचं पेमेंटचं जे रिफंड डिटेल्स आहे ते तुम्हाला तिथे सबमिट करावं लागतात. त्यामुळे फॉर्म भरताना ज्याच्या नावाने फॉर्म भरला त्यांच्याच बँकेची डिटेल्स इथे एंटर करा. त्यांचं नाव लिहा, त्यांचा बँकेचा अकाउंट नंबर लिहा, त्यांचा अकाउंट नंबर लिहा. त्यानंतर तिथे तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाणार, तो मोबाईल नंबर लिहा. त्यानंतर तुम्हाला IFSC code, बघा हे MHARDAचं पोर्टल आहे, ज्या तुम्ही पूर्ण भारतातल्या कोणत्याही जर बँकेचं नाव जर तुम्ही तिथं IFSC code टाकलं तर जसं तुम्ही IFSC code टाकल्यानंतर एंटर करणार त्या बँकेची डिटेल्स तिथे ओपन होणार आहे. ही बँक कुठची आहे आणि कोणती बँक आहे, म्हणजे एवढं सिस्टम हे MHARDAचं हे अपडेट आहे. त्यानंतर तुम्हाला स्कॅन कॉपी तिथे सांगितलेले आहे. एक तर तुमच्याकडे चेकबुक असेल तर चेकबुकची स्कॅन कॉपी तिथे तुम्ही अपलोड करा. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जर बँकेचं अकाउंट असेल तर बँकेचं अकाउंटचं जे फ्रंट पेज असते त्याच्यामध्ये IFSC code, बँकेचं नाव आणि ज्याच्या नावावरती म्हणजे पूर्ण डिटेल्स असते ते त्याचा एक फोटोकॉपी करा आणि तिथे अपलोड करा. I think तुम्ही हे PDFमध्ये अपलोड करा. मी जेवढेही फॉर्म भरले ते PDFमध्ये सेव्ह केले आणि नंतर अपलोड केले, मग पुढे प्रॉब्लेम येत नाही. ही सर्व डिटेल्स आपल्याला इथे फिलअप करायची आहे रिफंडसाठी. त्यानंतर आपल्याला जे खाली माहिती देण्यात आलेली आहे बँकेचं नेम, बघा IFSC code enter केलेला आहे आणि बाय डिफॉल्ट तिथे बँक नेम आणि ब्रँच नेम आलेलं आहे. म्हणजे तुम्ही ज्या बँकेचं अकाउंट दिलेलं आहे त्याचा जेव्हा तुम्ही IFSC code टाकणार, जेव्हा मग IFSC code जेव्हा ते व्हेरीफाय होणार त्याच्यानंतर आपली वरची ती डिटेल्स व्यवस्थित आहे की नाही हे सुद्धा व्हेरीफाय होणार आहे. जर ती माहिती चुकीची असली तर तुम्हाला रेडमध्ये देणार जे पोर्टल आहेत. त्यानंतर व्यवस्थित असली तर तिथे कोणत्याही प्रकारचं जे एरर आहे ते येणार नाही. आपले सर्व डिटेल्स क्लिअर आहेत, त्यामुळे कुठे एरर आलेले नाही. आता आपल्याला जी स्कॅन कॉपी अपलोड करायची आहे ते स्कॅन कॉपीच्या बाजूला एरर येत आहे. आता आपण तिथं जी स्कॅन कॉपी अपलोड करणार आहे, अपलोड केल्यानंतर तिथे पण सुद्धा ती एरर ते निघून जाणार आहे. बघा आपण ते पण एरर निघून गेलेलं आहे. त्याच्यानंतरसाठी आपल्याला खाली माहिती आलेली आहे nominee details as per regulation 19 of MHARDA estate management registration 1981.
उदाहरणार्थ अनवधानानं जर काही झालं रिफंड डिटेलसाठी तर हे त्यांनी नॉमिनीसाठी सांगितलेले आहेत. म्हणजे जर ज्यांनी फॉर्म भरला आणि त्यांचं जर काही झालं तर त्याच्या जागी जे ते नॉमिनीचे पैसे त्यांना मिळतात, जे नॉमिनी आपण त्यांना ॲड करतो ते नाव तुम्ही तिथे एंटर करा. नॉमिनी करताना फॅमिली मेंबरच करा, म्हणजे जेणेकरून पुढे चालून काही प्रॉब्लेम येणार नाही. घरातील कोणतीही व्यक्ती, नॉमिनीचं नाव, नॉमिनीचं रिलेशनशिप, नॉमिनीचा मोबाईल नंबर, नॉमिनीचं ईमेल ID. ह्यानंतर आपल्याला जे सिग्नेचर आहे ते सिग्नेचर व्हेरीफायसुद्धा करावं लागतात. सिग्नेचर व्हेरीफाय केल्यानंतर नंतरची प्रोसेस येत असते. सिग्नेचर ज्यांच्या नावाने फॉर्म भरला त्यांचं सिग्नेचर इथे जे त्यांचं पोर्टल आहे तिथे अपलोड करा आणि हे जे मधामध्ये जे सिम्बॉल आहे त्याला क्लिक करा, म्हणजे तुमचं ते व्हेरीफाय होणार. त्यानंतर ॲग्रीला क्लिक करा आणि सबमिटला क्लिक करा. सबमिटला क्लिक केल्यानंतर ज्या लोकेशनला तुम्ही सिलेक्ट केलेला फॉर्म भरलेला आहे त्याचं ते लोकेशनची पूर्ण डिटेल्स, त्याची EMD amount भरायची, हे पेज ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्या लेफ्ट साईडला क्लिक करा आणि पे EMD नावाचा ऑप्शन येणार आहे. 20,000 रुपये EMD amount, त्यानंतर 708 रुपये फॉर्मची फीस. त्यानंतर इस्टेट बस या ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट हे पेमेंट पोर्टल ओपन होणार आहे. क्रेडिट कार्डने सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता, डेबिट कार्डने सुद्धा पेमेंट करू शकता. त्यानंतर तुम्ही UPI ID, Google Pay, PhonePe, पेटीएमद्वारे सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. नेट बँकिंग असेल त्याने सुद्धा पेमेंट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ई चलनद्वारे सुद्धा पेमेंट करू शकता. I think आजच्या जमान्यामध्ये, आजच्या काळामध्ये जे सर्वात जास्त वापर करणारे गुगल पे, फोनपे, पेटीएम हे तुम्ही यूज करा. मी पण तेच केलेलं आहे. ज्यांना येत नसेल त्यांनी चलन जनरेट करा. त्यानंतर ह्या UPI Google पे, फोनपेला क्लिक केल्यानंतर हा QR code येतो. QR कोडला तुम्ही क्लिक करा, शो QR code येणार आहे. त्यानंतर तुम्ही त्या QRचं गुगल पे, फोनपेचं जे स्कॅन असते ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर स्कॅन क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरून त्यांना पेमेंट जाणार आहे. त्यानंतर परत तुम्हाला व्हेरीफायसुद्धा एक मेसेज येणार आहे. जसं तुम्ही याला क्लिक करणार तसं तुमच्या मोबाईलवरती सुद्धा, जसं तुम्ही पेमेंट करणार तसं तुमच्या मोबाईलवरती ते व्हेरीफायचं ऑप्शन येणार आहे. त्यावर तुम्हाला येस करायचं आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर मग ते MHADAला पेमेंट जाणार आहे. तर असा हा MHARDA लॉटरीमध्ये आपण A to Z 2 स्टेपमध्ये हा फॉर्म भरावा लागतो. आपण पहिली स्टेप आणि दुसरी स्टेप जे व्हेरीफाय झाल्यानंतर ती दुसरी स्टेपसुद्धा आपण याच्यामध्ये कव्हर केलेली आहे. हा सर्व बघितल्यानंतर, व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.